Hello friends, रोजचेच पण नव्याने या आपल्या सिरीजमध्ये आपण रोजच्याच भाज्या वेगवेगळ्या पद्धतीने कशा बनवायच्या ते बघणार आहोत. आजची जी आपण रेसिपी बनवणार आहोत ती अगदी सोपी आणि अगदी पंधरा मिनिटात बनणारी आहे. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर अन्नपूर्णे Sadapurne Deep's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची जी रेसिपी आहे ती आपण मूगडाळ वापरून बनवणार आहोत. इथे मी एक फुलपात्रे भरून मूगडाळ घेतलेली आहे. मूगडाळ निवडून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कढईमध्ये तीन तांबे आपण पाणी घालणार आहोत आणि त्यामध्ये स्वच्छ धुतलेली मूगडाळ आपण घालून घ्यायची आहे. यानंतर मीडियम टू हाय फ्लेमवर आपण मूगडाळ व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. मूगडाळ शिजवताना आपण त्यावर झाकण ठेवायचं नाहीये, जर झाकण ठेवलं तर पाणी उतू जाऊ शकतं. चार ते पाच मिनिटांनी पाण्याला छान उकळ यायला सुरुवात झालेली आहे. डाळीवर जो पांढरा फेस जमा झालेला आहे तो आपण अशा प्रकारे चमच्याने काढून घेणार आहोत. डाळी स्वच्छ धुतल्यानंतर सुद्धा डाळींवर काही स्टार्च असतो, तो अशा प्रकारे फेसच्या स्वरूपात वरती येतो, तो आपण चमच्याने काढून घ्यायचा आहे. अजून पाच मिनिटे हाय फ्लेमवर डाळ शिजवल्यानंतर तुम्ही बघू शकता डाळ आता शिजली आहे. ही रेसिपी बनवताना आपण डाळ खूप ओव्हरकुक करणार नाहीयेत, फक्त डाळ बोटाने स्मॅश होईल इथपर्यंत आपण डाळ शिजवणार आहोत. डाळ शिजल्यानंतर ती अजिबात घोटायची नाही आहे, ती आपण अशीच राहू देणार आहोत. डाळीला फोडणी देण्यासाठी आपण कढईमध्ये दोन ते तीन वगळी तेल घेतलेलं आहे. यामध्ये आपण हाफ टीस्पून मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडल्यानंतर आपण यामध्ये हाफ टीस्पून जिरे घालून घेऊया. यानंतर दहा ते बारा लसूण पाकळ्या बारीक कापून घातलेल्या आहेत. लसूण व्यवस्थित परतल्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्त्यामुळे डाळीला छान फ्लेवर येतो. कढीपत्ता फ्राय झाल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत हाफ टीस्पून हळद, दीड टेबलस्पून आपण इथे लाल मिरची पावडर घालणार आहोत. तुम्ही तुमच्या लाल मिरची पावडरच्या तिखटपणानुसार यामध्ये मिरची घाला. मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊया. यानंतर लगेच आपण यामध्ये शिजवलेली डाळ घालून घेणार आहोत. मसाल्यांमध्ये डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. डाळीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. तुम्हाला डाळ किती पातळ हवी यानुसार तुम्ही डाळीमध्ये गरम पाणी ॲड करा. थोड्या वेळानंतर डाळीतलं पाणी थोडंसं आटतं, त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घाला. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून मीठ घालून घेणार आहोत. यानंतर लो फ्लेमवर दोन ते तीन मिनिटं आपण डाळ अशी शिजू देणार आहोत. गॅस आता बंद करूयात. यामध्ये दहा मिनिटं आपण डाळ शिजवून घेतली व पाच मिनिटांमध्ये डाळीला तडका दिला. अशा प्रकारे आपली पंधरा मिनिटात छान आणि टेस्टी अशी डाळ बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला ही झटपट होणारी टेस्टी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Annapurne Sadapurne Deep's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.